असंच एका ठिकाणी गेलेले आहेत. सभा भरलेली होती, भगवंत आसनावर विराजमान झालेले होते आणि सत्यजित नावाचा राजा त्या ठिकाणी आलेला होता. त्याच्याकडे एक मणी होता, तो मणी त्याला दाखवायची फार सवय होती. आमच्याकडं पण आम्हाला पण काही सोनं नाणं असलं म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. एकाने अंगठी केली, दोन हातामध्ये दोन अंगठ्या केल्या अशा, आणि तो पंक्तीमध्ये आला, तो सारखा असं करायचा, भातवाडा बुंदीवाडा भातवाडा बुंदीवाडा भातवाडा बुंदीवाडा, आहे की नाही? अशी सवय असती. राजालाही सवय होती. गळ्यामध्ये त्यांनी ते माणिक तो घातला, चमकायचा तो. लोक त्याला विचारायचे, मग तो सांगायचा असं आहे तसं इथून आणलं, फार सुंदर आहे. त्या दिवशी त्या सभेमध्ये तोही आलेला होता. त्याच्या माणिकाकडे कोणीच बघितलं नाही, कोणी विचारलंही नाही. त्याचं मन थोडंसं नाराज झालं, परंतु थोड्या वेळाने भगवंताची नजर त्या माणिकावर पडली आणि लक्षात आलं, भगवंत त्याची जी घालमेल चालू होती की माझ्या माणिकाकडे कोणीतरी बघावं, परंतु कुणीही बघत नव्हतं. भगवंतानी त्याचा जो चाललेला प्रकार आहे त्या प्रकाराकडे बघून भगवंत हसले आणि आता भगवंत त्या ठिकाणी म्हणतात, ठीक आहे, मनातल्या मनात बोलत काहीच नाही, फक्त हसतायत. तो घरी आला. घरी आल्यानंतर त्याने तो काढून ठेवला, आंघोळी गेला. त्याचा भाऊ आला, त्याने तो उचलला, जंगलामध्ये शिकारीला निघून गेला. शिकारीला निघून गेल्यानंतर त्या ठिकाणी एक वाघाची, त्या सिंहाची आणि त्याची त्याच्या भावाची त्या ठिकाणी ती झुंज झालेली. त्या झुंजीमध्ये त्या सिंहाने त्या सत्यजित राजाच्या भावाला मारून टाकलं. तो मणी घेतला, सिंह निघून गेला. पुढे जामवंताची भेट झाली, जामवंताने तो मणी घेतला, सिंहाला मारून टाकलं, घरी आला आणि त्यांनी त्याच्या मुलीला तो माणिक दिला. इकडे राजाची आंघोळ झाली, त्यांनी बघितलं, विचार केला की आपला माणिक नाही, इकडे शोध तिकडे शोध, सगळीकडे शोधण्यात आलं, परंतु कुठेही माणिक भेटत नाही. आणि आता काय करायचं म्हणून तरी प्रधानाला बोलवलं. प्रधानाने सांगितलं की तुमचा कोणावर संशय आहे का? म्हटले हो आहे. म्हणे कोणावर आहे? म्हणे कृष्णावर. चोरी करायची सवय त्याला पहिल्यापासून आहे, माखन चोर म्हटलेलं आहे, नाही का नाही? पहिल्यापासून दही दूध चोऱ्या करायची सवय, माझा मणी तरी चोरला असा माझा अंदाज आहे, कारण तोच हसत होता त्या दिवशी. ठीक आहे म्हटले. आता भगवंताच्या तिथं द्वारकेमध्ये आले, देवाला सांगितलं की तो आमचा मणी चोरला, आमचा मणी आम्हाला परत पाहिजे. देवावर नसता आरोप आला, खोटा आरोप आला. आणि असा तो खोटा आरोप त्या ठिकाणी आल्यानंतर भगवंत आता ते म्हणतात ठीक आहे, काय हरकत नाही. आपण त्या नगरीमध्ये आले. आल्यानंतर बघितलं इथे कोण कोण राहतो, विचारपूस केली. म्हटले माझा भाऊ राहतो. कुठे? तो पाच सहा दिवसापासून आलेला नाही. आला नाही, कुठे गेला तो? तो शिकारीला गेला.
तिथे गेले, बघितलं तर त्याच्या भावाचा मृत्यू झालेला आहे. तिथं त्यांना सिंहाच्या पावलाचे निशाण मिळाले. तिथून पुढे गेले, सिंह मिळालेला होता. तिथून पुढे जामवंताच्या पावलाचे निशाण मिळाले आणि त्या ठिकाणी त्या गुहेमध्ये ते आले तर बघितलं तर एक सुंदर अशी मुलगी त्या ठिकाणी बसलेली, तिच्या हातामध्ये तो मणी आहे आणि त्या मण्यासोबत ती खेळते आहे. भगवंत म्हणतात की ए मुली, हा मणी मला दे. तर म्हणतो, ती म्हणते की हा मणी मला माझ्या वडिलांनी दिलेला आहे, मी तुम्हाला देऊ शकत नाही, तुम्ही कोण आहात मी ओळखत नाही तुम्हाला. आणि अशी चर्चा चालू असताना जामवंत त्या ठिकाणी येतो आणि घडलेला प्रकार जामवंत जामवंताची मुलगी ती जामवंती त्या तिच्या वडिलाला सांगते. जामवंत म्हणतो, तुम्हाला मणी हवा आहे का? तुम्हाला जर मणी हवा असेल ना तर माझ्यासोबत युद्ध करावं लागेल. त्या ठिकाणी जामवंताचं भगवंताचं युद्ध होतं आणि भगवंत त्याला हरवतात. परत परत तो हरत असतो, परत परत भगवंत त्याला संधी देतात. त्याच्या लक्षात येतो, तो भगवंताला शरण येतो, देवा मला ज्यावेळेस रावणाचं युद्ध झालं ना, त्यावेळेस युद्ध झाल्यानंतर प्रभू रामचंद्रांचं आणि रावणाचं युद्ध चालू होतं आणि त्यावेळेस माझी इच्छा होती की रावणाचा वध मी करावा, रावणाला मी मारावं. त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी मला आशीर्वाद दिला की काळजी करू नको, द्वापार युगामध्ये ज्यावेळेस प्रत्यक्ष प्रभू परमात्मा अवतरित होतील ना त्यावेळेस त्यांच्यासोबत युद्ध करण्याचा योग तुला प्राप्त होईल आणि तो योग मला आज प्राप्त झालाय. देवा देवा माझा अपराध झालेला आहे, मला क्षमा करा, माझी एक इच्छा आहे पूर्ण करणार. देव म्हणतात काळजी करू नका, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, माझ्या मुलीचा स्वीकार करा. आणि मग ती जामवंती भगवंताला, पहिली एक शादी देवाची झाली होती, परत जामवंती, त्याच्यानंतर सत्यजित राजाला वाईट वाटलं, आपण देवावर खोटा आरोप घेतला, त्यांनी देवाची माफी मागितली. तो म्हणे देवा माझी बी पोरगी एवढी करून घ्या म्हणे. देवानी म्हण ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही बा. आता सत्य सत्यभामा नावाची त्याची ती मुलगी, असं त्या सत्यभामेसोबतही विवाह झाला आणि त्या सोळा हजार शंभर राजकुमाऱ्या भौमासुराने दाबून धरल्या होत्या. त्यांनी विनंती केली की देवा आम्हाला या दुःखातनं मुक्त कर. भगवंत त्या ठिकाणी सत्यभामेला घेऊन गेले, कारण त्याचा जो मृत्यू आहे तो कोणाच्या हातून होता? सत्यभामेच्या हातून होता. आणि सत्यभामेच्या हातून भौमासुराचा मृत्यू झाला आणि सोळा हजार राण्यांना आता त्या ठिकाणी मुक्ती मिळाली. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या घरी पाठवलं, परंतु कोणी त्यांचा स्वीकार करत नव्हतं. आणि आता देवानी सांगितलं, या सगळ्या एकत्र आल्या, विचार केला की म्हटले आपण आता आत्महत्या करून टाकू, आपला कोणी स्वीकार करायला तयार नाही. त्यावेळेस नारदजी त्या ठिकाणी जातात आणि नारदजी त्यांना म्हणतात की असं करू नका, जीवन अनमोल आहे, जीवन कसं आहे अनमोल आहे.
ते म्हणतात की नारदजी, अहो आम्ही करावं काय? ज्यांच्या आम्ही मुली आहोत, ज्यांच्या आम्ही लेकी आहोत, बहिणी आहोत, ते आमचा स्वीकार करायला तयार नाहीत. त्यावेळेस भगवंताकडे नारदजी येतात, भगवंतांना ते दुःख सांगतात आणि त्या सगळ्या देवाला विनंती करतात, देवा तुम्ही जर आमचा स्वीकार केला ना तरच आम्ही काय करू, जीवनाचा त्याग करणार नाहीत. आणि म्हणून एवढ्या सोळा हजार एकशे आठ पत्न्या यांच्यासोबत देवानी लग्न केलं. शेवटची एक कथा सांगून देतो आणि कार्यक्रमाची सांगता करतो. आता देवाचं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर संसार सुरू झाला. आता एक बायको केल्यानंतर तिचा काय खर्च आहे हे मी तुम्हाला नवीन सांगायला नको, कारण अनुभवी तुम्ही आहेत, आम्ही तर काही नाही, आहे की नाही. तिच्या बांगडीपासून तर पावडर पावडर पर्यंत, तर लिपस्टिक पासून ते काजळापर्यंत सगळी व्यवस्था तुम्हाला करावी लागते. गॅस हंडीपासून ते रेशन कार्डापर्यंत, दिवाळी, आखाजी, परत तिच्या माहेरावरून जर कोणी आलं तर त्यांच्याशी चांगलं बोलावं लागतं. ते चांगले नसले तरी चांगलंच बोलावं लागतं, कारण ते कुठून आलेले आहेत? ते तिच्या माहेरून आलेले आहेत, बरोबर आहे नाही? असं आहे ते. असा संसार सुरू झाला देवाचा. एक पत्नी जर असली तर किती खर्च येतो? आता देवाला किती झाल्या? सोळा हजार एकशे आठ. प्रत्येकीला स्पेशल स्पेशल घर, प्रत्येकीला स्पेशल घर होतं. प्रत्येकीला साडी, प्रत्येकीला चोळी, प्रत्येकीला लुगडे, ते काय दागिने, असं सगळं साहित्य, मेकअपचं सामान, लिपस्टिक, असं ते सगळं. लिपस्टिक लावत नाही का पोरी? पहिले लई लिपस्टिक लावायच्या. एका पोरीला विचारलं मी, म्हटलं का ग? म्हणे काय हो बाबा? म्हटलं तू तुझ्या प- बापाला पहिले पप्पा म्हणायची आणि तू पप्पा म्हणणं बंद केलं. पहिले बाबा तर म्हणतच नाही आता आपण, बाबा फक्त आता आमच्यासारख्या दाढीवाल्यालाच म्हणतात. बाबा तर म्हणत नाहीत, मग पप्पा तर म्हणत होती चांगलं मोकळ्या मनाने. आता डॅडी का बरं म्हणती? ती म्हणे बाबा पप्पा म्हटलं का लिपस्टिक खराब होती म्हणून पहा एकदा तुम्ही म्हणून पहा होती ना, असे म्हणून डॅडी म्हणते म्हणे मी, असे. तर सगळी आता एवढा मोठा संसार सुरू झाला. देव काय म्हणतात आता ह्या पत्न्या यांची चर्चा, एक म्हणे तुझ्यापेक्षा मी आवडते, ती म्हणे नाही नाही माझ्यापेक्षा तिच्यापेक्षा मी आवडते, असं ते भांडणं सुरू झाले. मत्सर भावना यांच्यामध्ये जरा जास्त राहते, नाही का, द्वेष मत्सर असं. तर आता एकीने देवाला विचारलं, म्हणे तुला असं वाटतं ना, देवाला विचारू नये, तू जास्त आवडते कमी जास्त आवडते, आवडते तर कशासारखी आवडते? देव बसते होते. देव म्हणे देवा मी तुम्हाला आवडते? म्हणे मग मग मी कशासारखी आहे? देव म्हणे तू तर सोनपापडी सारखी आहे म्हणे. बर, ती आली पळत पळत, सगळ्या बायांना सांगितलं. सगळ्यांना काय सांगितलं? देवाने मला कोणती उपमा दिली म्हणे सोनपापडीची. देव म्हणतात म्हणे की तू तू मेरी सोनपापडी आहे, सोनपापडी म्हणे तू. दुसरी म्हणे असं पाय म्हणे मी आता जाते. दुसरी गेली, देवा मी कशासारखी म्हणे. देव म्हणे तू तर माझी जिलेबी ग म्हणे. असं प्रत्येकीला खुश करणं लावलं. सोळा हजार होत्या. असं प्रत्येक जण गेल्या, प्रत्येकीने विचारलं, कोणाला सोनपापडी, कोणाला गुलाबजामुन, कोणाला रसमलाई, रसगुल्ला, असे प्रत्येकीला वेगवेगळे नावं दिले. तुम्ही नका प्रयत्न करा बरं का, अवघड होईल नाही तर. तर मग शेवटी राहिली माता रुक्मिणी. आता या बाकीच्या काय म्हणतात म्हणे पा आम्हाला एवढे नावं दिली, रुक्मिणीला काहीच नाही. आता या सगळ्यांनी जाऊन विचारलं म्हणे देवा आम्ही तुम्हाला रुक सोनपापडी, पेढा, लाडू याच्यासारखेच म्हणे, परंतु रुक्मिणी तुम्हाला कशासारखी? देव म्हणतात की रुक्मिणी मला मिठासारखी आहे. रुक्मिणी कशी आहे? मिठासारखी आहे. ही वार्ता रुक्मिणीला समजली, ती उदास झाली. तिला वाटलं की मी देवडा देवावर एवढं प्रेम करते, देवाची एवढी भक्ती करते, आणि देव मला काय म्हणले, तू मिठासारखी आहे. ती नाराज झाली. दुसऱ्या दिवशी माता देवकीला भगवंताने आदेश दिला, ज्याप्रमाणे आदेश दिला त्याचप्रमाणे घडलं. सगळेजण जेवायला बसले आणि जेवायला बसल्यानंतर सगळ्यांना पंचपक्वान्न वाढण्यात आले. अनेक प्रकारचे पदार्थ आहेत, सगळे जेवायला बसलेले आहेत. आणि जेवायला बसल्यानंतर त्या दिवशी त्या भाजीमध्ये मीठ नाही. सगळेजण म्हणतायत की मीठ आणा, मीठ आणा, मीठ आणा, मीठ आणा, मीठ आणा. मीठ वाढण्यात आलं. आणि तेव्हा देव म्हणतात की आज सगळे पदार्थ या पदार्थ जेवणामध्ये, जेवणाच्या ताटामध्ये आहेत, परंतु कुठल्याही पदार्थाची, हा कुठलाही पदार्थ जर नसता तर त्याची कमतरता भासली नसती, परंतु या पदार्थामध्ये, भाजीमध्ये मीठ नाही तर ती पदार्थातली, ती भाजीतली जी चव आहे ना, ती कुठेतरी कमी भासत आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये बाकी कोणी असो किंवा नसो, माझ्या जीवनामध्ये रुक्मिणी ही मिठाप्रमाणे आहे, मिठाप्रमाणे आहे. जसं रुक्मिणी माता भगवंताच्या जीवनामध्ये मिठाप्रमाणे आहे, तसा भगवंत आपल्या जीवनामध्ये मिठाप्रमाणे असला पाहिजे.
आपल्या जीवनामध्ये भरपूर काही आहे, परंतु उणीव कुठल्या गोष्टीची असली पाहिजे तर ती भगवंताच्या नामाची, भगवंताच्या भक्तीची, भगवंताच्या साधनेची, संत सहवासाची ती गरज आपल्याला भासली पाहिजे. आजची कथा या ठिकाणी संपली. आयोजक मंडळीला आयोजक मंडळींनी या ठिकाणी पुढे यायचं आहे. या ठिकाणी सगळ्यांनी आपापल्या जागेवर उभे राहा. आरतीचे जे मानकरी आहेत त्यांनी आरतीचं ताट पुढे घ्यायचं आहे. चला, या ठिकाणी लग्नाची पंगत बसणार आहे. नवरदेव नवरीने इथंच बसायचं जेवायला. अहो हा नाही, इथं यांची व्यवस्था इथं करा जेवणाची.
हॅलो,
चला ताट घ्या, ताट घ्या, आरतीचं ताट घ्या पटकन.
चला दिनकर शंकरा, चला शंकरा या, चला बरं. आणि आज एक सूचना आहे, गावातल्या महिलांनी जेवायला बसायचं नाही, घरला जायचं, दुसऱ्या पंक्तीला जेवायला बसायचं. गावातल्या एकाही महिलांनी जेवायला बसायचं नाही, दुसऱ्या पंक्तीला जेवायला बसायचं. आरतीला सुरुवात होत आहे, करायचं.
श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
गले में वैजंती माला, बजावे मुरली मधुर बाला. कानों में कुंडल झलकती मंडल, नंद के नंद बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
आरती कुंज बिहारी की, श्री गिरिधर कृष्ण मुरारी की.
कनकमय मोर मुकुट विलसे, देवता.